नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. हे बघा, आपले आज आपण खाण्यासाठी काय काय मेनू बनवला आहे मी तुम्हाला सांगते. हे बघा, ही डाळबट्टी, या पुऱ्या, भाजी तिकडे आहे आणि याच्यामध्ये बनवलेलं आहे चुलीवरचं वरण. हे बघा, आता आपल्याला आहे ना, आपण आता जेवणासाठी हे बघा वरण आणि बट्टी. ते काय झालं, आज कुणी पाहुणे यायचे नव्हते, काहीच नव्हतं, पण आज आहे ना उपवास सोडायला दुसरं तेलकट खाल्ल्यामुळे ना ह्या पुऱ्या, भजे वगैरे शिरा हे तेलकट खाल्ल्यामुळे त्रास होतो ना, त्याच्यामुळे आम्ही थोड्याशाच काढल्या होत्या पुऱ्या. हे बघा, आणि ही बट्टी केली होती, याच्यात वरण केलं, त्याच्यात भाजी केली बटाट्याची तिकडं. आणि आता फक्त काय, आता जेवण करायचे तर अजून आता वाजलेले आहेत 11, त्याच्यामुळं आपण आता जेवण करणार आहोत, म्हणजे उपवासच सोडायचा आहे थोडक्यात. अजून काय उपवास सोडलेला नव्हता, कालची शिवरात्र होती ना त्यामुळे. तर ही आम्ही बट्टी ना आपलं याच्यावर थोडासा असा जाडसर भरटा, असा थोडासा गऱ्यासारखं जाडसर दळून केलेली आहे. हे गिरणीवर दळलेलं आहे ते, त्याच्यामुळं दळून ही बट्टी केलेली आहे. पण बट्टी एकदम छान होती बरं का. ते गिरणीवर आम्ही ती गऱ्या गव्हाच्या पिठामध्ये गरा घालून करते, ती बट्टी आम्ही कधीच करीत नाही, कारण आमच्या तिकडे हे बघा अशी बट्टी लागते खायला. त्याच्यामुळं आम्ही ना याच्यात ओवा, सोडा आणि आपलं तेल हे घालून एकदम छान होती ती बट्टी. त्याच्यामुळं आम्ही ना शक्यतो गव्हाच्या पिठामध्ये असा रवा टाकतो ना, ते रवा टाकतच नाही कधी, कारण त्याने ना काही काही काय होतं, काही काही वेळेस ना असं बट्टीचे गोळे आहेत ना असे थोडेसे निबार झाल्यासारखे वाटतात, त्यामुळे आम्ही तशी बट्टी कधीच करत नाही. तर आम्ही वरण बट्टी आजचा मेनू केलेला आहे. आता 11 वाजलेले आहेत, शक्यतो 11च वाजले, बरोबर आहे घड्याळ, आता 11च वाजलेले आहेत. आणि त्याच्यामुळं आता आपण करणार आहोत जेवण. आता आपण घेणार आहोत वाढून जेवायला. कशी झाली मग बट्टी बघूया. आता मी मला पण घेते, भाजी घ्यावं लागेल तिकडून. हे बघा, पुऱ्या पण आपल्या घरच्या गावाच्याच आहेत, पुऱ्या एकदम मस्त झालेल्या आहेत. हे बघा, हे बघा पुऱ्या याच्यात केलेलं आहे आपण. हे बघा वरण, हे बघा वरण केलेलं आहे याच्यामध्ये. आता सोडूया आपण उपवास. कशी झाली सांगते मी बट्टी. हे बघा, छान झाली बरं का. आणि निबार काहीच होत नाही, कारण हे आपण गिरणीवर जर काढलं ना तर ही बट्टी खायला पण छान लागते. आणि आमच्या तिकडे याच्याबरोबर आहे ना, कुणी मिरचीचा ठेचा बनवतं, कुणी मटकीची उसळ करतं, कुणी हरभऱ्याचं असं काहीतरी करतात. आम्ही काय नाही, आम्ही पुरी आणि बटाट्याची भाजी केली, कारण आज उपवास सोडायला दुसरंच करायचं होतं. हे असंच तेलकट हे पुऱ्या भाजी करायची होती बटाट्याची, पण उन्हामुळं त्रास होतो ना, त्याच्यामुळं म्हटलं नकोच गाडी, हे करणंच नको, कारण हे तेलकट खाऊन आहे ना माणूस जास्त पाणी पितं ना, त्यामुळे मग आम्ही नाही शक्यतो करीत आहे असं उन्हाळ्याच्या दिवसात. हे तेलकट कोणी खातं पण नाही आणि आम्ही करीत पण नाही. आता मला तुम्हाला एक पुढील व्हिडिओमध्ये एक सांगायचं होतं. ह्या सगळे असंच बरं का, सगळं चेहऱ्यावर माझे ना असे डाग होते, वांग म्हणतात ना ते वांग, तर ते वांग आहेत ना कशामुळे गेले. आता आमच्या तिथं सुद्धा जास्त बायांच्या चेहऱ्यावर ते वांग आहेत, तर मला सगळे म्हणतात कमी कशामुळे झाले, कमी कशामुळे झाले. तर मी तुम्हाला ना पुढील व्हिडिओमध्ये ना त्या क्रीमचे नावं सांगते.